घे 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 घे, धारण नको जाऊ, धारण नको घ्याव.
मित्रांनो, मित्रांनो, पात्या
चल
पात्या
करा.
नुसत्या काट्या.
पहिली कोणी झाली मित्रांनो फायनली. काहीतरी आज टारपोन मोठीवर टारपोन मोठा लेखांचा जिवंत आहेत. नमस्कार मित्रांनो, village fish hunting या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. आज घेऊन येतो मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. भरपूर दिवस झालं फिशिंगला आलो नाही मी, नवरात्र असल्यामुळं. आज आलो, आज संडे, बघूया जाऊन बोलू. आज एक अशा लोकेशनवर आलो का तिथे जरा रिस्क आहे, पण मासं भेटण्याची पण चान्स भरपूर आहे. तिथे कोणतरी आहेत पागेरावर फिशिंग करतात, काय भेटले का नाही ते आपण दाखवतो मी तुम्हाला. आदित्य आपल्या जोडीला आज, आदित्य भाऊस आहे. आपण रॉडवाले ना, कोणीतरी आहेत ते पागेराव मासं पकडतात तिथे, जाऊन बघूया आपण आता, दाखवतो मी तुम्हाला.
मान तुला न पुरा दवण्याचा वेणे अल्बी कुंकवाचा. चलो जल्दी जल्दी.
टारपोन आहे, टारपोन वराशा. साईज बघा वराशांची कशी आहे. बाबा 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 बाबा, साईज बघा मित्रांनो वराशांची किती साईज
शोध नाही एवढा दाखवला तरी होईल.
बघा, एक नंबर साईज आहे. बाहेर काढू बघा वराशाची मित्रांनो, नवीन काहीतरी आज त्यांनी ना म्हणत दारात घेतली. बघा कशी साईज आहे मित्रांनो. टारपोन टारपोन आपण पण बघू रबर शीट सगळा घालून. 3 वराश आहेत, 3.
हे जाली ने के यान मले यान या जाली ने के
बारीक आहे.
राहू दे ती नको. यान मले
आता आपल्याला जाम रिस्क घेऊन जाता येईल. चल थांब, पॅन वरती कर.
रिस्क. मित्रांनो इथल्या जायचे आता इथल्या.
चल चल पुरं
काय
हे ना इकडं लोकेशन लय डेंजर आहे मित्रांनो. बघा कसं लोकेशन आहे. आदित्य कापत बुरशा बघा. जीवनातली हीच मेन मजा आहे, कारण अशी लाईफ बार बार नाही भेटत. आपण जाऊन बघू आता. भाऊच गेला पण तिकडं, दाखवतो मी तुम्हाला. थांब साईडला हो. हा बघा इथं कास्टिंग करतो भाऊच.
हो
आपला आयफोन पारला तर काही होणार नाही ना, पण खाली गेला तर खाली बघा किती धार इथले. या
आता विसरून जा.
बुरी मारीन ना मी. खायला ॲक्वामॅन कशाला यावं चाल माणूस. तरी तुमच्यासाठी एवढा रिस्क घ्यायला घेतली आहे म्हणून सांगतो, आपल्या व्हिडिओला होईल तेवढा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्राईब एकदम असा मोटिवेट फील होता. मग आदर माझा आदित्यची याच्यापेक्षा डेंजर पाण्यात मित्र ह्यो काय आहे, काहीच नाही मित्रांनो. आपल्याला इथं भरती याची वाट बघायची. भरती भरती आली का मग खरी मजा आहे. दे आत.
चला आलो फायनली परत.
हे काय लावू, स्पून लावू, काय लावू?
लाव काय पण
माझ्या इकडे मार ना थोडं लांब. काही लागला का दाखवतो मी तुम्हाला. सेटअप रेडी केली आहे ऑलरेडी, भावासनी रेडी करून ठेवला ना तो गेला तिथे कास्टिंगला.
आपण नवीन नवीन सगळा रबर शेट आहे, मिनो आहे, कटमिनो आहे, मिनो वापरून बघू आपण काही लागतो का नाही. भरपूर काही ट्राय करू, बघू कशावर काय लागतो. नको जाऊया मत खाली माझे ते एवढं लांब लांब.
आता फेकला. पागेरावर त्या फिशिंग करायला घेतलं मित्रांनो. तो बघा काहीतरी आहे, एक बारीक मासा आहे काहीतरी, तो बघा दिला काढून फेकून. यो बघा इथं फेकला पागेर, एवढी धार आहे तरी पण त्यानं पागेर फेकतान. बघा हिम्मत, काही नाही वाटत.
इकडे बघा, tarpon tarpon मोठी tarpon गेला काही काहीतरी लागले मित्रांनो भावाला आहे का? घे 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 घे, धारण नको जाऊ, धारण नको घ्याव.
मित्रांनो, मित्रांनो, पात्या
चल
पात्या लागले, पात्या. ये
ना वा.
शौरा पात्या, काम झाला. बघा तो मोरे जायच्या हाताने झाले, कोणी तर झाले.
पहिली बोनी झाली मित्रांनो, फायनली पहिली बोनी झालेली आहे. भावासने त्याला उपला जण
पण पाटणाला गवचून आले.
बाबा
<laughs>
लांब ना कुठं बांधशी?
ये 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 उके याला जाऊ ना.
हा
यो काय उके एवढा मोठा
नाही ना, कशी जातो पहिली मोठी झाली मित्रांनो.
बघू शकता.
मित्र आणि आपलं मित्र
हा
निघालो आता, एकच लागले बाबा, जाम उड्या मारतो ते. चल टाक, एकच लागले ना, तिकडं भरपूर लागलेत त्यांना. जाऊन दाखवतो तुम्हाला. जाम टरपोन पकडले मित्रांनो फुल. तिथं जातो ना दाखवतो टरपोन. डबल चाललो आता फुल रिस्क घेऊन. जाशी का धरायला लागल. वाव, चला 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 फटाफट. काय बोलू मित्रांनो, ये छोटासा पठाण घेऊन चाललो घरी आम्ही. पागेरावर येतात तिथं काम पच्चीस करून जातात. याला बोललो आधी तिला पागेर घे, पण नको सांगतो. चल फटाफट ये इकडे जाता मी मित्रांनो. व्हिडिओ बंद करतो वेळासाठी, इकडे निघलो का नंतर बघू.
मित्रांनो चाललो. याई भाऊ किती मासं पकडल्यान. मला वाटतं जाम काम केले. आता मी माझा मूर्त निघला असता इथं असं वाटतं. बाकीच्या सध्या कुठे ठेवलं नाही रे, या आधीच्या जन त्याला बघ ह्यो.
या पण एक
हे बघ बघा मित्रांनो त्याला पा
चल लिंबू मग
या नेन त्या गाठ्या बारकाल्ल्या
पैसे बघू दाखवू.
यान
पोरा पण बघून नसतो आपल्या. बघा
नुसत्या काट्या.
चल
चला मित्रांनो आहे ना चालूच आहे.
तर चला मित्रांनो, निघालो आता. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.